Hello friend, welcome to my YouTube channel Aajubai Computer. तर फ्रेंड, तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तर फ्रेंड, आता नवीन जी जाहिरात निघालेली आहे ती अशी आहे की नवोदय विद्यालय समितीमध्ये तेराशे सत्याहत्तर जागांसाठी बंपर भरती निघालेली आहे. तर या भरतीबद्दल आपण चला बघूया. तर पण तुम्ही आमच्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण आम्ही नवीन जाहिरातींची अपडेट व नवीन लेटेस्ट अपडेट घेऊन येत आहे. तरी हा फॉर्म कसा भरायचा तुम्हाला माहीत नसेल तर कसं भरायचा याच्याबद्दल माहिती हवी असल्यास आम्हाला कमेंट करून कळवा. तसंच आमच्या इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करा, तसेच यूट्यूबला सुद्धा फॉलो करा. तर आता स नवीन एन व्ही एस भरती निघाली आहे. नवोदय विद्यालय समितीमध्ये तेराशे सत्याहत्तर जागांसाठी भरती निघालेली आहे. तर अशा प्रकारे निघालेली आहे. पुढे बघूया. स्टाफ नर्स महिलांसाठी ग्रुप बी एकशे एकवीस पदे आहेत. असिस्टंट सेक्स ऑफिसर सेक्शन ऑफिसरमध्ये ग्रुप बीमध्ये पाच जागा निघालेल्या आहे. ऑडिट असिस्टंटमध्ये ग्रुप बीमध्ये बारा जागा निघालेल्या आहेत. ज्युनियर ट्रान्सलेशन ऑफिसरमध्ये चार जागा निघाल्या आहेत. लीगल असिस्टंटसाठी एक जागा निघालेली आहे. स्टेनोग्राफरसाठी तेवीस जागा निघालेल्या आहे. कम्प्युटर ऑपरेटर म्हणून जागा निघालेल्या आहेत दोन. कॅटरिंग सुपरवायझर म्हणून अठ्ठ्याहत्तर जागा निघालेल्या आहेत. ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंटमध्ये एकवीस जागा निघालेल्या आहे आणि ज्युनियर सेकंडरी असिस्टंटमध्ये तीनशे साठ जागांसाठी बंपर भरती निघालेली आहे. इलेक्ट्रिशियन कम प्लंबरमध्ये एकशे अठ्ठावीस जागांची भरती निघालेली आहे. लॅब अटेंडंटमध्ये एकशे एकसष्ट जागांसाठी भरती निघाली आहे. मेस हेल्परमध्ये चारशे बेचाळीस जागा निघालेल्या आहे. मल्टीटास्किंग स्टाफमध्ये एकोणीस जागा निघाल्या आहे. अशी टोटल तेराशे सत्याहत्तर जागांसाठी भरती निघाली आहे. शैक्षणिक पात्र आहे पाहिजे त्याला बी एस सी व नर्सिंग किंवा बी एस सी नर्सिंग दोन वर्षाचा अनुभव, तसेच पदवीधर पण आणि तीन वर्षाचा अनुभव, तसेच बी कॉम इंजिनिअरमध्ये पदवीधर इत्यादी इंग्रजी डिप्लोमा कोर्स. पद क्रमांक पाचसाठी एल एल बी व तीन वर्षाचा अनुभव असेल. पद क्रमांक सहासाठी बारावी उत्तीर्ण, डेस्टिनेशन दहा मिनिटासाठी, संगणकामध्ये इंग्रजी, मराठी, हिंदी टायपिंग असायला पुरत पाहिजेत. तसेच पद क्रमांक सातसाठी B T B computer science. पद क्रमांक आठसाठी हॉटेल मॅनेजमेंट पदवी किंवा नियमित मास्टर नसेल किंवा पद क्रमांक नऊसाठी बारावी उत्तीर्ण असायला हवे. तसेच टायपिंग टायपिंग प्लस नोटिंग असायला हवे पाहिजे. म्हणून पद क्रमांक अकरासाठी दहावी उत्तीर्ण प्लस I T I wireman दोन वर्ष अनुभव. पद क्रमांक दहावीसाठी पद क्रमांक तेरासाठी दहावी उत्तीर्ण प्लस पाच वर्ष अनुभव. पद क्रमांक चौदासाठी दहावी उत्तीर्ण. वयाची अट आहे फ्रेंड, एस सी एस टीसाठी पाच वर्षाची सूट आहे, ओ बी सी तीन वर्ष सूट आहे.
अठरा ते चाळीस वर्षाची वयाची अट आहे. अठरा ते चाळीस वर्षापर्यंत कोणी फॉर्म भरू शकतात. नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारतामध्ये आहे. तुम्ही कुठे शकतात. व एस सी एस टीसाठी पाचशे रुपयाची फी आहे, पाचशे फी आहे आणि ओ बी सीसाठी पंधराशे ते हजारपर्यंत फी आहे. अर्ज करण्यास शेवटची तारीख आहे तीस एप्रिल. तर फ्रेंड, तुम्हाला अर्जाची लिंक, अप्लाय करायची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर अशा प्रकारे भरती निघाले आले. तर फ्रेंड, तुम्हाला याच्याबद्दल काही माहिती हवी असल्यास आमच्या चॅनलला कमेंट करून कळवा. तसेच अशाच नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन ॲड्स घेऊन, नवीन जाहिराती घेऊन. चला आपण बघूया. Thank you.